श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार पंचवीस यावर्षी चार डिसेंबरला गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा वार आहे आणि यावर्षी गुरुवारीच दत्त जयंतीही आलेली आहे. अतिशय सुंदर असा संयोग हा जुळून आलेला आहे. चला तर मग आपण या सुंदर शुभयोगावर आपली एकवीस दिवसांची प्रभावी सेवा ही दत्त जयंती निमित्तानं रुजू करूया. आपल्यापैकी बरेच सेवेकरी दत्त जयंती निमित्तानं गुरुचरित्राचं पारायण हे सप्ताहाच्या काळामध्ये करत असतात. काही सेवेकरी घरीच गुरुचरित्राचं पारायण करतात, तर काही सेवेकरी केंद्रामध्ये, मठामध्ये सामूहिक पारायणामध्ये सहभागी होत असतात. गुरुचरित्राचं पारायण करणं ही दत्त महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आहे. पण वेळेअभावी किंवा जॉबला जात असल्यामुळे किंवा घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे किंवा गुरुचरित्राचं पारायण करत असताना खूप कडक नियम हे पाळावे लागतात. यामुळे आपल्यापैकी प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं हे काही शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशा सेवेकरांनी काय करायचं आहे, तर चार डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती निमित्तानं एकवीस दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. फक्त एकवीस दिवस तुम्ही ही सेवा केली तर यामुळे तुम्हाला स्वामी कृपाही नक्की प्राप्त होईल आणि सर्व अशक्य गोष्टी या स्वामी महाराजांच्या कृपेने शक्य होतील. तर अशी कोणती एकवीस दिवसांची प्रभावी सेवा आपल्याला दत्त जयंती निमित्तानं करायची आहे आणि ही सेवा करताना कोणते नियम अटी आपल्याला पाळायच्या आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हालाही जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर तुमच्याकडून स्वामी महाराजांची दत्त जयंती निमित्तानं ही सेवा घडेल आणि तुम्हाला स्वामी कृपा दत्तकृपाही प्राप्त होईल. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. स्वामी समर्थ महाराजांची निस्वार्थपणे सेवा केल्यामुळे स्वामी कृपाही आपल्याला निश्चितच प्राप्त होत असते. कोणत्याही संकटातून स्वामी महाराज आपल्याला सहज तारत असतात. स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे आपल्यावर संकट येणार नाहीत असं तर होत नाही, पण स्वामी महाराजांची सेवा केल्यामुळे त्या संकटांची झळ ही कमी होत असते. आपलं प्रारब्ध बदलण्याची शक्ती स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आहे आणि म्हणूनच आपण दत्त जयंती निमित्तानं स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची प्रभावी सेवाही करायची आहे. आणि या सेवेला सुरुवात आपल्याला तेरा नोव्हेंबरपासून करायची आहे. तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या एकवीस दिवसांच्या काळामध्ये ही एकवीस दिवसांची सेवा आपल्याला दत्त जयंती निमित्तानं रुजू करायची आहे. या सेवेने अशक्य गोष्टी शक्य होतात. ज्या गोष्टी आपल्या नशिबातही नाही त्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि जिथे ज्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा कायम आहे तर अशा घरातील व्यक्तींना कशाचीच कमतरता ही कधीच भासत नाही. दत्त जयंतीपर्यंतच्या या एकवीस दिवसांच्या काळामध्ये दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतं आणि म्हणूनच आपण या अतिशय प्रभावी असणाऱ्या काळामध्ये जर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची प्रभावी सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं आणि म्हणूनच आपण दत्त जयंती निमित्तानं ही एकवीस दिवसांची प्रभावी सेवा जरूर करावी. ज्या सेवेकऱ्यांना गुरुचरित्राचं पारायण सप्ताह काळामध्ये दत्त जयंती निमित्तानं करता येत नसेल तर अशा सर्व सेवेकऱ्यांनी एकवीस दिवसांची प्रभावी सेवा ही करायची आहे. ही सेवा केल्याने सुद्धा स्वामी कृपा, दत्तकृपा ही आपल्याला नक्की प्राप्त होईल. तर या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणती प्रभावी सेवा करायची आहे तर तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण करायचे आहेत. ही सेवा तुम्ही येत्या तेरा नोव्हेंबरपासून सुरू करायची आहे आणि चार डिसेंबरपर्यंत ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तर आपल्याला सर्वांना आता माहीतच असेल आणि आपल्यापैकी बऱ्याच सेवेकऱ्यांनी या ग्रंथाचं पारायण हे केलेलं सुद्धा असेल. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय आहेत आणि या एक ते एकवीस अध्यायांचं पठण हे एकाच बैठकीमध्ये एकाच वेळी पूर्ण करणं यालाच स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण पूर्ण करणं असं म्हणतात. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असताना आपल्याला संपूर्ण एक ते एकवीस अध्यायांचं पठण हे एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. एक ते एकवीस अध्यायांचं पठण पूर्ण करून झाल्यानंतर तुमचा स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ, एक पारायण हे पूर्ण होईल. तर या पद्धतीने तुम्हाला तेरा तारखेपासून ते चार डिसेंबरपर्यंत या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये रोज न चुकता स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची एक ते एकवीस अध्याय ही रोज एकाच बैठकीमध्ये वाचून पूर्ण करायची आहे. म्हणजेच तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ हा रोज एकवीस दिवसांच्या काळामध्ये करायचा आहे. असं तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची एकवीस पारायणं या एकवीस दिवसांच्या काळामध्ये करायची आहेत. स्वामीचरित्र सारामृताची एकवीस पारायणं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला रोज स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण हे करावं लागेल. या पद्धतीने तुम्ही जर रोज एक पारायण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं केलं तर दत्त जयंतीपर्यंत चार डिसेंबरपर्यंत तुमची एकवीस पारायणं या ग्रंथाची पूर्ण होतील. आणि ही सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही ती तशीसुद्धा करू शकता. संकल्पयुक्त सेवा करताना तुम्ही ज्या दिवशी ही सेवा सुरू करणार आहात तर त्या पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प या सेवेचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा एकवीस दिवसांची तुम्हाला पूर्ण करायची आहे. या सेवेचा संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी घ्यायचा आहे. या ग्रंथाचा एक पाठ पूर्ण करण्यासाठी दीड ते दोन तास हे लागत असतात. ज्या सेवेकरांना देवघरासमोर आसनावर बसून हे पारायण करणं शक्य होणार नाही तर त्यांनी खुर्चीवर बसून हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल. आणि जे सेवेकरी संकल्पयुक्त हे पारायण करणार असतील तर ते त्यांनी एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला तुमच्या सेवेची वेळ आणि सेवेची जागाही एकच ठेवायची आहे. आणि ज्यांना एकाच बैठकीमध्ये स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही तर मग अशा वेळेस तुम्ही हे पारायण दोन बैठकीमध्ये पूर्ण केलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतोवर तुम्ही हे पारायण एकाच बैठकीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. संकल्पयुक्त ही सेवा करताना ती आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायची आहे, म्हणून तुम्ही शक्यतोवर एकाच बैठकीमध्ये ही सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी, संध्याकाळी किंवा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये पूर्ण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे आणि म्हणून दुपारची बारा ते साडेबाराची ही एव-, एवढी वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे. बाकी तुम्ही तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये ही सेवा पूर्ण करू शकता. तसं बघायला गेलं तर सकाळची वेळ ही अतिशय प्रसन्नतेची आणि शांततेची वेळ असते आणि म्हणून तुम्ही या काळामध्ये तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर जरी स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठा पूर्ण केला तरीही चालेल, पण जर या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हे पारायण करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या एकवीस दिवसांमध्ये एकवीस पारायणं करणं शक्य नसेल तर मग तुम्ही सात पारायणंसुद्धा या ग्रंथाची करू शकता. तर या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची सात पारायणं ही कशी करू शकतात, तर तुम्हाला एकवीस दिवसांच्या या काळामध्ये रोज स्वामीचरित्र सारामृतात एक ते सात अध्यायांचं पठण हे करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामीचरित्र सारामृतातील पहिले एक ते सात हे अध्याय पठण करायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आठव्या अध्यायापासून ते चौदाव्या अध्यायापर्यंत तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी पंधराव्या अध्यायापासून ते एकविसाव्या अध्यायापर्यंत तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं रोज सात सात अध्यायांचं पठण केलं तर तुमचं एक पारायण हे तीन दिवसांमध्ये पूर्ण होईल. आणि दत्त जयंतीपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही जर पारायण कराल तर तुमचे दत्त जयंतीपर्यंत सात पारायण हे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि दत्त जयंती निमित्तानं आपल्याला दुसरी एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे, ती म्हणजे एकवीस दिवसांच्या या काळामध्ये आपल्याला तारक मंत्राचं रोज न चुकता अकरा वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्र हा तारणारा मंत्र आहे. कोणत्याही संकटातून आपल्याला सहज तारून नेणारा स्वामी महाराजांचा असा प्रभावी मंत्र आहे आणि म्हणून तुम्ही एकवीस दिवसांच्या प्रभावी सेवेमध्ये तारक मंत्राचं सुद्धा रोज अकरा वेळा पठण हे करू शकतात. आणि तारक मंत्राची ही सेवा करत असताना आपण आपल्यासमोर एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे आणि त्यावर आपला उजवा हात ठेवून तारक मंत्राचं पठण अकरा वेळा आपल्याला करायचं आहे. आणि या पाण्याचं जे तीर्थ तयार होईल तर ते तीर्थ आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी प्राशन करायचं आहे. स्वामी महाराजांचा तारक मंत्र सर्वांना माहीतच असेल. तारक मंत्र एक वेळा पठण करण्यासाठी आपल्याला फार फार ते एक ते दोन मिनिटच हे लागत असतात आणि म्हणून तारक मंत्राची ही एकवीस दिवसांची सेवा करत असताना आपल्याला या सेवेला खूप वेळ हा लागणार नाही. आणि म्हणून जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं या एकवीस दिवसांच्या काळामध्ये कर शक्य होत नसेल तर मग तुम्ही रोज अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करून एकवीस दिवसांची ही सेवासुद्धा रुजू करू शकता. रोज दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस आपल्याला तारक मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे.
आणि त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची आपली सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी रोज जप करणं होय. श्री स्वामी समर्थ हा स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे आणि म्हणून आपल्याला एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये रोज या मंत्राच्या अकरा माळी जप करायचा आहे. या सेवेला सुद्धा खूप वेळ लागणार नाही, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचा अकरा माळी जप हा सहज होईल. त्यामुळे तुम्ही ही सेवा सुद्धा अवश्य करू शकता. तर या ज्या काही मी तुम्हाला तीन सेवा सांगितल्या आहेत तर त्या तीन सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करता येत असेल तर ती सेवा तुम्ही या एकवीस दिवसांच्या प्रभावी सेवेमध्ये रुजू करू शकतात. आणि जर समजा महिलांना मासिक धर्म हा येत असेल मध्येच तर मग तुम्ही अशा वेळेस या सेवेला अगदी उद्यापासून सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुमची एकवीस दिवसांची सेवा ही पूर्ण होईल. तुमचे मासिक धर्माचे चार दिवस सोडून उद्यापासून जर तुम्ही ही सेवा सुरू केली तर तुमची एकवीस दिवसांची दत्त जयंतीपर्यंत सेवा ही पूर्ण होईल. आणि जर समजा काही कारणास्तव दत्त जयंतीपर्यंत तुमची ही एकवीस दिवसांची सेवा जर पूर्ण होत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही दत्त जयंतीनंतरही ही सेवा पूर्ण केली तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. जर समजा माझा हा व्हिडिओ तुम्ही तेरा तारखेनंतर बघितलात आणि त्यानंतरही जर तुम्हाला ही सेवा सुरू करायची असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करू शकतात. मग दत्त जयंतीनंतरही तुमची एकवीस दिवसांची ही सेवा पूर्ण होत असेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तीनही सेवांपैकी जी सेवा करायला जमेल ती करा आणि जर तिघही सेवा तुम्हाला करायला जमत असेल तर तिन्ही सेवा केल्या तर अतिशय उत्तम. आपल्या घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडून, आपल्या सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडूनच आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. म्हणून या सेवांपैकी जी सेवा तुम्हाला शक्य होत असेल ती सेवा करा. तर याप्रमाणे या तीन सेवा आपल्याला एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. आणि ही सेवा करताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर एकवीस दिवसांच्या या सेवेमध्ये आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. एकवीस दिवसांच्या या सेवेमध्ये चुकूनही आपण मांसाहार हा करायचा नाहीये. आणि ही सेवा करत असताना तुम्हाला जर ब्रह्मचर्याचं पालन करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, नाहीतर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही संकल्पयुक्त जरी ही सेवा करत असाल तरीसुद्धा तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे ही सेवा करताना आपल्याला परान्न हे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. एकवीस दिवसांची सेवा सुरू असताना परान्न हे आपल्याला चुकूनही घ्यायचं नाहीये. आणि तसंच गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण कांदा लसूण ज्याप्रमाणे कडकडीत वर्ज्य करत असतो त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असताना आपण कांदा लसूण वर्ज्य करण्याची काहीही गरज नाही. कांदा लसूण हा आपण या सेवेमध्ये खाऊ शकतो. आणि तसंच ही सेवा करताना आपण खाली न झोपता बेडवर झोपलो तरीसुद्धा चालेल. गुरुचरित्राचं पारायण करत असताना जितके कडक नियम आणि अटी हे आपल्याला पाळावे लागतात तितके कडक नियम आणि अटी ही सेवा करताना आपल्याला पाळण्याची काहीच गरज नाही. अगदी साधी सोपी अशी स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा आहे. या सेवेला खूप कडक नियम हे नाहीत आणि म्हणूनच अगदी साधी सोपी अशी ही सेवा आपण सर्वांनी एकवीस दिवसांची स्वामी महाराजांची अवश्य करायची आहे.
ही एकवीस दिवसांची सेवा आपण तेरा तारखेपासून सुरू करणार आहोत आणि ही सेवा जर तुम्ही आधीच सुरू करणार असाल तर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार असाल तर त्या दिवसाच्या एक दिवस आधी तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांना नारळ आणि खडीसाखर ही अर्पण करायची आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की मी अशी अशी एकवीस दिवसांची प्रभावी सेवा ही करणार आहे, तर तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्यावी अशी विनंती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. आणि जर तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र मठ नसेल तर मग तुम्ही आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो हा तर असतोच, तर त्या फोटोसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवलीत आणि त्यानंतर ही सेवा सुरू केलीत तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना कुठलीही पूजेची मांडणी करण्याची काहीच गरज नाही. ही सेवा करताना आपण देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि देवांसमोर देवघरात दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांना अशा पद्धतीने विनंती कराल तेव्हा स्वामी महाराज तुमच्याकडनं ही सेवा नक्की पूर्ण करून घेतील. आपण स्वामी महाराजांची सेवा करत नसतो तर स्वामी महाराज आपल्याकडनं सेवा करून घेत असतात आणि म्हणून तुम्ही अशी विनंती जेव्हा त्यांना कराल तेव्हा त्यांची सेवा ते आपल्याकडनं नक्की पूर्ण करून घेतीलच. आणि जर समजा ही एकवीस दिवसांची सेवा तुम्ही सुरू केली आणि मध्येच जर तुम्हाला सुतक आलं तर तुम्हाला सुतकाचे तेवढे ते दिवस स्किप करायचे आहे, सोडून द्यायचे आहेत आणि सुतकाचे दिवस पूर्ण झाल्यानंतर ही सेवा पुढे कंटिन्यू तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त केली तरीसुद्धा चालेल किंवा न संकल्प करता सुद्धा तुम्हाला ही सेवा जर करायची असेल तर तुम्ही ती तशीसुद्धा करू शकता. ही सेवा जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने आणि विश्वासाने केली तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मागण्यासाठी काही उरू देणारच नाही. तुम्ही मागण्याआधी स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छाही नक्की पूर्ण करतील. आणि म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसांची प्रभावी सेवा आपण या दत्तजयंती निमित्तानं करायची आहे. यामुळे स्वामी महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहतील. आणि म्हणून या तीनही सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करता येत असेल ती नक्की करा, कारण दत्तजयंतीचा आधीचा हा काळ अत्यंत प्रभावी आणि महत्त्वपूर्ण मानला जातो स्वामी सेवेसाठी आणि दत्तसेवेसाठी. म्हणूनच एकवीस दिवसांची ही प्रभावी सेवा दत्तजयंती निमित्तानं तुम्ही तेरा तारखेपासून तेरा नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंतच्या या काळामध्ये अवश्य करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.